ஹலோ ஃப்ரெண்ட்ஸ், அதிக டெம்ப்ளைண்ட் வாட்ச் பண்ணுங்கள். நம்ம சேனலை சப்ஸ்கிரைப் பண்ணுங்கள் ஃப்ரெண்ட்ஸ்.
जोरदार टाळ्या वाजवूया मित्रांनो. त्यांचे हे राष्ट्र पेशितांचे आज चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे. भारताची लोकशाही अबाधित राहावी, भारताची लोकशाही अबाधित राहावी, तशीच सकस राहावी यासाठी भारताने स्वातंत्र्य प्राप्तीनंतर संविधानाची निर्मिती केली आणि संविधानकाराने स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या न्यायिक मूल्याच्या आधारे भारताची लोकशाहीचं खऱ्या अर्थाने बीज रोवलं गेलं आणि ती लोकशाही अत्यंत बळकट आहे असं मला वाटतं.
लोक आपल्या मर्जीप्रमाणे लोकशाहीचा वापर करत असतात आणि म्हणून कोणकोणते दोष आहेत, कोणकोणते गुण आपल्याला अवगत करणे आवश्यक आहे, याची माहिती आपल्याला असणं आवश्यक.
लोकशाही बळकट करणे हा माझा अधिकार आहे. या वादविवाद स्पर्धेसाठी आम्ही नक्कीच इथे दोन्ही उभे उपस्थित आहोत. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी लोकशाहीची व्याख्या सांगितलेली आहे. रक्ताचा एकही थेंब न सांडता अगदी शांतते शांततापूर्वक शासन चालवण्याची व्यवस्था म्हणजे लोकशाही.
मित्रांनो, लोकशाही बळकट करणे माझे कर्तव्य आहे अशी माझी मैत्रीण म्हणाली आणि मी म्हणते लोकशाही ऑलरेडी बळकट आहे, तिला अजून बळकट करण्याची काय गरज आहे? आपले मूल्य समता, बंधुता, एकता, समानता असे आहेत, पण खरंच समाज व्यवस्था ही समानतेवर आधारलेली आहे का? आपल्याकडे चाळीस टक्के लोक दारिद्र्य दशेखाली चिरडले जातात. चाळीस टक्के लोक ज्यांना कशाचीच गरज नाही ते उच्चभ्रू आहेत, पैसेवाले आहेत, घराणेशाही त्यांची चालते, त्यांचेच वारसदार पुढे नेते होतात. आणि मग राहतो तो साठ टक्के मधला, तो म्हणजे
देश और नागरिक का आपस में घनिष्ठ संबंध होता है. व्यापक अर्थ में देश में रहने वाले देश में रहने वाले प्रत्येक व्यक्ति व्यक्ति चाहने वाला है, शहर में रहता है या गांव में रहता है. एक
मतदानाचा अधिकार मिळाला म्हणजे काम संपले असे नाही, तर प्रत्येक मतदाराने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आपले बहुमोल मत दिले पाहिजे. त्याला मिळालेल्या मतदान.
जर आपण विचार करत असू, चिंतन करत असू तर कधी आपल्याला असा प्रश्न पडलाय का की मतदान ही संकल्पना कशी अस्तित्वात आली असेल? तर लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. या लो या लोकशाहीच्या व्याख्येनुसार आपण आपण आज सर्वांनी आपल्यातील काही लोकांना किंवा
आहे. भारत निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी झाली. त्यामुळे हा भारत देश दिवस देशातील राष्ट्रीय मतदान दिवस म्हणून साजरी केला जातो, जिथे प्रत्येक प्रौढ नागरिकाला आपले मत मत.
बनण्यात सगळ्या सरकार बनण्यात देशातील प्रत्येक मतदाराला दाराची भूमिका महत्त्वाची असते. सरकार स्थापन करण्यासाठी प्रत्येक मत अमूल्य आहे. एक एक मताने सरकार बनते आणि बिघडते. यामुळे प्रत्येकाने न्याय पद्धतीने मतदान करून.
सुनिश्चित करण्यासाठी मतदान जागृती महत्त्वपूर्ण आहे. निवडून आलेले अधिकारी ज्यावर सार्वजनिक निर्णय घेण्याची जबाबदारी सोपवली जाते, ते लोकांच्या इच्छेनुसार निर्णय नियंत्रित केले जाते. त्यामुळे सत्तेचा दुरुपयोग रोखला जातो. जाग जागतिक सर्वात मोठा लोकशाही म्हणून भारत निव नवाजला जातो. लोकशाहीला बुलंदित करण्यासाठी तरुणांची साथ नेहमीच महत्त्वाची असते. प्रत्येक नागरिकांच्या सहभागाने लोकशाही बळकट होते. सशक्त मतदान आपला महत्त्वाचा हक्क आहे व लोकशाही आपल्या.